जय देव जय देव जय पांडुरंग. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जनयती.
दोन कोटी कासे पीतांबर तस्कर लल्लाटी.
जय देव जय
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आवाहन केलं होतं आणि आज राम दिवाळी करावी असे एक आवाहन त्यांनी केलं होतं. आपण बघतो की पंढरपूरला आषाढीच्या वेळेस भागवत धर्माचे सर्व भक्त इथे येतात, पण आज आपण बघितलं की राम भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येनं रस्त्यावरती आले आणि उत्स्फूर्तपणे कोणाच्या पाठिंब्याची, कोणाच्या मदतीची अपेक्षा न ठेवता आज त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्सव साजरा केलेला. आणि खऱ्या अर्थानं पंढरी नगरी आज जणू काही आपली अयोध्या झाली की काय अशा पद्धतीचा एक भास त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना होतोय. सगळं भगवामय वातावरण या ठिकाणी झालंय आणि हा जो भगवा रंग आहे हा शांततेचा रंग आहे. रामाने आपल्या आयुष्यामध्ये करुणा, साहस अशा अनेक गुणांनी रामाचं आयुष्य जगलेलं होतं, पण त्याच रामाच्या आज प्रतिष्ठापनेवरती मध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि ही एक आपल्या देशाच्या दृष्टीनं अतिशय चांगली द्योतक अशी घटना आहे. पंढरपूरकरांनी यामध्ये सहभाग मोठ्या प्रमाणात घेतला, त्याबद्दल त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.